हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की एकवीस दिवसाच्या बाळाला घेऊन आम्ही बाहेर गेलो होतो. बऱ्याच जणांनी कमेंट केले की एवढ्या लवकर बाळाला कसं बाहेर काढलं आणि का काढलं. तर या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की बाळाला घेऊन आम्ही कसं बाहेर गेलो. बघा, तर इथे युकेमध्ये ना बस ज्या आहेत या या पद्धतीच्या असतात. इथे पुढे आल्यानंतर थोडी जी स्पेस दिसते आहे तुम्हाला, तर इथे तुम्ही पुश चेअर, ट्रॉली किंवा तुमचं जर मोठं सामान असेल तर तिथे ठेवू शकता. आणि आम्ही सुद्धा बाळाची ट्रॉली तिथेच ठेवलेली आहे. आणि या बसेसना ना पायऱ्या नसतात, त्यामुळे आरामामध्ये तुम्ही ट्रॉली आतमध्ये घेऊ शकता आणि बाहेरसुद्धा काढू शकता. शिवाय बसचं जे काही पुढे उतरताना दिसतं आहे तर ते बरोबर रस्त्याच्या लेवलला असतं, त्यामुळे खूप जास्त हायही होत नाही. इथे बस स्टॉपसुद्धा तुम्ही पाहू शकता या पद्धतीचे असतात. आता जे सामान मी सोबत घेतलं होतं हे ट्रॉलीच्या खाली या पद्धतीची जी बॅग आहे किंवा एक ठेवण्यासाठी कप्पा आहे, तर त्यामध्ये सगळं सामान इथे बसतं, त्यामुळे आपल्याला सोबत काही कॅरी करावं लागत नाही. मा मी एकटी नव्हते, माझ्यासोबत अद्वैतचे पप्पासुद्धा होते आणि अद्वैतसुद्धा होता. पण इथे एकटीने सुद्धा बाहेर प्रवास करणं काहीही अवघड नाही, कारण इथे बसमध्ये तुम्हाला प्रत्येक वेळी तिकीट काढावं लागत नाही. आरामामध्ये तुम्ही बाळाला सगळीकडे घेऊन जाऊ शकता व्यवस्थित. बाळाच्या ट्रॉलीसाठी इथे रिझर्व्ह सीटसुद्धा असतं, त्यामुळे तुम्हाला सीटचीही काही अडचण येत नाही. शिवाय तिकीटसुद्धा तुम्हाला एकदा तिकीट काढायचं आहे, दिवसभर तुम्ही बसनी कुठेही प्रवास करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता ही आणखी एक ट्रॉली इथे बाहेर आलेली आहे. एका बसमध्ये दोन ट्रॉलीसाठी आरामामध्ये जागा असते आणि इथे कोणी उभं राहून प्रवास करत नाही किंवा खूप जास्त गर्दी असते असं होत नाही. बसेस ह्या नेहमी रिकाम्या असतात, कारण तेवढीच फ्रिक्वेन्सीसुद्धा असते. आता ही जी पुश चेअर आहे ह्याला लॉकसुद्धा आहे. जेव्हा तुम्ही बसमध्ये पुश चेअर ठेवता तर त्यावेळी तुम्ही लॉक करू शकता, जेणेकरून इकडे तिकडे जरी बस टर्न झाली तरीही पुश चेअर किंवा ही जी ट्रॉली आहे ही हलत नाही. आणि शिवाय इथे असं बस सीटसुद्धा आहे की ज्यावरती तुम्ही किंवा जे कोणी बाळाला कॅरी करता आहे तर ते आरामामध्ये बसू शकतात आणि हे सीट रिझर्व असतं. आता आम्हाला कशासाठी बाहेर घेऊन गेलो होतो तर आज होतं बाळाचं चेकअप. इथे तुम्ही पाहू शकता आम्ही चेकअपसाठी आलेलो आहोत आणि इथे छान अशी लायब्ररीसुद्धा होती छोटीशी, जिथे अद्वैत पटकन त्याचं बुक घेऊन रीड करत बसलेला आहे. खूप सारी इन्फॉर्मेशन होती, खूप सारे पॅम्पलेट्स इथे ठेवलेले होते, बऱ्याचशा गोष्टी होत्या ज्या आम्ही चेक करत होतो आणि मी इथे बसून व्हिडिओ करत होते. तर हे होतं मिडवाईफचं चेकअप. आज बऱ्याच दिवसांनी स्वतःला सुद्धा मी पूर्ण आरशामध्ये पाहिलं होतं, थोडंसं स्लिम ट्रिम दिसत होते, कारण प्रेग्नन्सीमध्ये नेहमी पोट वाढलं होतं, थोडंसं वजनसुद्धा वाढलेलं होतं. याआधी तुम्ही जे पाहिलं ते हेल्थ व्हिजिटरचं चेकअप होतं की जे घरी येऊन बाळाचं चेकअप करत होते. मिडवाईफ म्हणजे काय, प्रेग्नन्सीपासून जे मला मॉनिटर करत होते, बाळाला मॉनिटर करत होते, तर त्यांचं हे चेकअप होतं. ॲक्च्युली ते सुद्धा घरी येतात, परंतु बाळ आणि मी सुद्धा आता व्यवस्थित आहे, त्यामुळे त्यामुळे त्यांनी आम्हाला त्यांच्या क्लिनिकमध्ये बोलवलं होतं आणि त्यासाठी आम्ही इथे आलो होतो. बाळ आता बाळाचं वजनही छान वाढतं आहे, बाळाच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, मी सुद्धा बेटर फील करते आहे आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला आज डिस्चार्ज दिला. म्हणजे यानंतर आम्हाला परत इथे येण्याची गरज पडणार नाही. आता जे मी स्नॅक्स सोबत आणलं होतं तर ते इथे अद्वैत बसमध्येच खातो आहे. इथे बस अगदी कम्फी असतात, म्हणजे रस्त्यामध्ये कुठेही खड्डा नसतो, कुठेही तुम्हाला जर्क लागत नाही, त्यामुळे प्रवास अगदी आरामदायी होतो.